आज खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत आपण. बघा, ॲक्च्युली आपल्याला बघायचंय की कॅन्सर म्हणजे काय. याला कॅन्सर झाला, त्याला कॅन्सर झाला, अरे ब्लड कॅन्सर झाला, हा कॅन्सर झाला, तो कॅन्सर झाला, अरे कॅन्सर नेमकं आहे तरी काय? पण ते बघण्या अगोदर आपल्याला आपल्या ज्या पेशी आहेत, पेशींमध्येच होतो कॅन्सर, बरोबर, पेशींमुळेच होतो. तर त्या पेशी नेमकं किती आहेत आपल्या शरीरामध्ये, कुठल्या प्रकारच्या आहेत, त्या नेमकं त्यांचं वय किती, त्यांचं आयुष्य किती, ह्या सगळ्या गोष्टी आपण अगोदर बघू आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या पार्टमध्ये बघू की नेमकं कॅन्सर म्हणजे काय आणि त्याच्यानंतर कसा कॅन्सर होऊ नये म्हणून काय करायचं, झाल्यानंतर काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी बघू आपण. तर अगोदर बघू आपण पेशी. तर आपल्या शरीरात नेमकं पेशी आहेत तरी किती, चला बघू. हा मोठा प्रश्न आहे बघा, आपल्या शरीरामध्ये पेशी आहेत किती? तर आकडा आहे, ते एस्टिमेट आहे. पेशी मोजणं सोपं नाहीये, वेगवेगळ्या आकाराचे आहेत त्या. ओके, थ्री थर्टी ट्रिलियन, तीस ट्रिलियन पेशी आहेत आपल्या शरीरामध्ये. आता ट्रिलियन म्हणजे काय तुम्हाला सांगितलं अगोदरच की तीन शून्य टाकले तर हजार होतं, त्याच्यानंतर के नंतर काय मिलियन, आणखी तीन शून्य टाकले तर मिलियन, मिलियन नंतर परत तीन शून्य टाकले तर बिलियन, परत टाकले तर ट्रिलियन, असं आहे. म्हणजे थर्टी ट्रिलियन सेल्स आहेत आपल्या बॉडीमध्ये बघा. आणि प्रत्येक पेशीचं काम वेगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत बघा, ते पण सांगतो तुम्हाला. या ज्या पेशी आहेत सगळ्या, जो जो दोनशे प्रकारच्या पेशी आहेत आपल्या शरीरामध्ये, त्या सगळ्या हार्मनीमध्ये काम करतात बघा. हार्मनीमध्ये म्हणजे कसं, शांततेने एकमेकाचं ऐकून एक पेशीने एक काम केलं, दुसरी दुसरं काम करते. ओके, एकमेकाबरोबर एक संगे संगोपनाने काम करतात. जसं एखादं शांत घर असतं, एकमेकाला मिळून मिसळून काम करतात, तसं ह्या पेशी हार्मनीमध्ये काम करतात, एकमेकाचं ऐकतात. आता जर यांनी ऐकलं नाही, समजा ब्रेनच्या पेशी आहेत, ब्रेनचं पेशींचं जर बाकीच्या पेशींनी ऐकलं नाही तर सगळा कार्यक्रम होणार आहे बघा. ओके, सो त्या हार्मनीमध्ये असतात. हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आता शॉकिंग गोष्ट आहे मोठी, आपल्या शरीरात तीस ट्रिलियन पेशी आहेत, पण त्या पेशींपेक्षा जास्त आपल्या शरीरामध्ये बॅक्टेरियल पेशी आहेत, बॅक्टेरियल सेल्स. म्हणजे आपल्या शरीरामध्ये परजीवी बॅक्टेरिया पण भरपूर आहेत आणि त्यांचं प्रमाण जास्त आहे आपल्या स्वतःच्या शरीराच्या पेशींपेक्षा. बघा कसं आहे, थर्टी एट ट्रिलियन आहे, थर्टी एट ट्रिलियन बॅक्टेरियल पेशी आहेत आपल्या शरीरामध्ये. आता बॅक्टेरिया बऱ्याचशा कामं करतात आपल्या शरीरामध्ये, अन्न पचनाचं काम करतात किंवा बऱ्याचशा गोष्टी करतात ते. ओके, सो ह्या ज्या बॅक्टेरिया, गुड बॅक्टेरिया आपल्याला येतं ना, याकुल्ट गुड बॅक्टेरिया, सो तशा गुड बॅक्टेरिया आहेत ह्या सगळ्या. थर्टी एट ट्रिलियन पेशी आहेत त्या बॅक्टेरियांच्या आपल्या शरीरामध्ये, म्हणजे आपल्यापेक्षा जास्त.
दोनशे प्रकारच्या डिफरंट टाईप्सच्या पेशी आहेत आपल्या शरीरामध्ये आणि डिफरंट शेप्स आणि साईजच्या आहेत. बघा, दोनशे प्रकार आहेत त्याचे. आता त्याच्यामध्ये काय काय येतं? उदाहरणार्थ red blood cell, white blood cell, skin cells, nervous cells आणि फॅट सेल्स, हे मोठमोठे प्रकार आहेत त्याचे पेशींचे. दोनशे पैकी हे चार पाच प्रकार तुम्हाला सांगितले. आता स्पेशलाइज्ड फंक्शन्स, ह्या सगळ्या सगळ्या ज्या पेशी आहेत दोनशे, त्या त्याचे दोनशे प्रकारचे फंक्शन आहेत वेगवेगळे, हार्मोनीमध्ये काम करतात तुम्हाला सांगितलं. ब्रेन, आता ब्रेनच्या ज्या पेशी आहेत त्या लांब असतात. ब्रेनचं काम काय आहे? संदेश वाहून नेणं. इथं तेच लिहिलंय, कॅरी सिग्नल्स. लांब असतात, जशा टेलिफोनच्या तारी असतात ना लांब, तसंच तार, संदेश वाहून नेण्याचं तार पाहिजे ना आपल्याला, मग आपल्या शरीराने तयार केली तार, तारीसारखी पेशी असते ब्रेनमधली. त्याच्यानंतर हार्टच्या पेशी, हार्टच्या पेशीमध्ये मायक्रो मायटोकॉन्ड्रिया म्हणजे जे पेशीचं जे फ्युअल तयार करण्याचं, म्हणजे पेशीचं जे काय बोलतात त्याला इंजिन आहे ते मायटोकॉन्ड्रिया, ते काय तयार करतं? पेट्रोल म्हणजे इंधन तयार करतं पेशीचं. एटी एटी डी बोलतात त्याला. जसं आपण बघितलं ज्यावेळेस डायबिटीज होतो त्यावेळेस इन्सुलिन घेतात लोक. इन्सुलिन काय करतं? आपल्या ब्लडमधून जे वाहून घेऊन घेत जातात काय, ग्लुकोज, ओके, साखर किंवा जेवढं काय खाता तुम्ही त्याचं ग्लुकोज बनतं, कार्बोहायड्रेटचं, ते सगळं ग्लुकोज घेऊन जातात त्या पेशीकडे आणि पेशीचा दरवाजा उघडायचं काम कोण करतं? मायटो हे आपले हे काय इन्सुलिन. इन्सुलिनने दरवाजा उघडला का ते ग्लुकोज आतमध्ये सोडलं जातं, त्याच्यामध्ये ते ग्लुकोज ते मायटोकॉन्ड्रिया घेतं आणि त्याच्यापासून एटी डी बनवतं, A T P, A T P. So A T P काय आहे? त्याचं फ्युअल आहे, पेट्रोल आहे पेशीचं, आणि त्याच्यावर पेशी चालते, त्याचा सगळा कार्यक्रम चालतो. एक परजीवी आहे पेशी तो, म्हणजे आपल्या शरीराचा पार्ट आहे ॲक्च्युली, तो एक वेगळा जीव आहे, त्याला पण एनर्जी लागते चालण्यासाठी. प्रत्येक पेशी वेगवेगळं काम करतात आपल्या शरीरामध्ये. ब्रेनच्या लांब आहेत, ज्या हार्टच्या आहेत त्याच्यामध्ये जास्त मायटोकॉन्ड्रिया असतात, कारण हार्टला भरपूर जास्त एनर्जी लागते, पूर्ण पंपिंग करायचंय आणि ते कधी झोपत नाही. ओके, कायम झोपेत पण चालू असतं. असं कधी झालंय कोणाचं की झोपलाय आणि हार्ट बंद झालाय? ओके, जर एखाद्याचं झालं तर आपल्याला मग दुसऱ्या दिवशी त्याला त्याचा शेवटचा मार्ग दाखवायला. <laughs> त्याच्यामुळे हार्ट चोवीस घंटे अहोरात्र कायम चालतं, त्याला भरपूर जास्त एनर्जीची गरज पडते. म्हणून त्याच्या ज्या पेशी आहेत त्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया जे फ्युअल पेट्रोल बनवणाऱ्या ज्या पेशी आहेत, शरीराला जे लागणारं पेट्रोल त्या पेशीला, ते जास्त असतात त्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया. किंवा फुफ्फुसाचं उदाहरण घेऊ, फुफ्फुसामधल्या ज्या पेशी आहेत त्यांचं ऑक्सिजन ॲब्सॉर्ब करण्याचं आणि कार्बन डायऑक्साईड ॲब्सॉर्ब करण्याचं ताकद जास्त असते, त्यामुळे त्या वेगळ्या प्रकारच्या असतात. प्रत्येकाचं फंक्शन वेगळं आहे, प्रत्येकाचे कॅपॅबिलिटीज वेगळ्या आहेत, त्याच्यानुसार त्या तयार झाल्यात. ओके, हेच सांगायचं होतं. आता पुढे जाऊ आपण. ब्लड सेल्स, रक्ताच्या पेशी सगळ्यात जास्त आहेत आपल्या शरीरामध्ये.
ओके, जवळजवळ पंचवीस ट्रिलियन, म्हणजे तीस पैकी पाच ट्रिलियन जर सोडले तर पंचवीस ट्रिलियन आपल्या ब्लड सेल्स आहेत. त्याच्यामध्ये ऐंशी टक्के रेड ब्लड सेल्स आहेत, आरबीसी. उरलेलं काय? डब्ल्यूबीसी म्हणजे काय? या रेड म्हणजे काय? रक्ताच्या लाल पेशी आणि पांढऱ्या पेशी, डब्ल्यूबीसी म्हणजे व्हाईट ब्लड सेल्स आणि प्लेटलेट्स असतात. सो ऐंशी टक्के आरबीसी आहेत. आता या आरबीसीचं एक गुण आहे बघा, त्या काय काम करतात? ऑक्सिजन आणि एनर्जी दोन्ही वाहून नेण्याचं काम करतात. तुम्हाला सांगितलं ऑक्सिजन फुफ्फुसाकडून, ओके, आणि एनर्जी लिव्हरकडनं ते घेऊन वाहून घेण्याचं काम कोण करतं? रक्त करतं, पेशी करतात या ब्लड मधल्या. आता women have less R B C than men. माणसापेक्षा बायकांच्या बॉडीमध्ये लेस आरबीसी असतात, कारण त्या जास्त मेहनतीचं काम करत नाही. मेहनतीचं काम जर नाही केलं तर जास्त ऑक्सिजनची गरज पडत नाही. जास्त ऑक्सिजनची जर गरज पडत नाही तर जास्त एनर्जीची पण गरज पडत नाही. मेहनतीचे जे कामं करतात ज्यांना जास्त त्यांना काय आरबीसी जास्त असतात. आता आणखी एक आहे बघा, पीपल ऑन हाय अल्टिट्यूड्स, म्हणजे जे असे एकदम हिमालयात राहतात उंच अल्टिट्यूडमध्ये, जिथे ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, त्यांच्यामध्ये जास्त रेड ब्लड सेल्स असतात. आता कारण काय? ऑक्सिजनचं प्रमाण कमी आहे. आता वाहून नेण्याचं काम R B C red blood blood cells करतात. म्हणजे ते काय, समजा आपल्याला वाळू कमी पडणार असली किंवा पाणी येणार असलं तर आपण वाळूच्या गाड्या जास्त भरून आणून ठेवतो, उभ्या करतो. तसंच आहे, जास्त रक्त म्हणजे जास्त वाळूच्या गाड्या म्हणजे काय, त्याच्यात काय असतं? फ्युअल आणि ऑक्सिजन असतं. आता ऑक्सिजनची कमतरता तिथे असते आणि त्यांना चढायचं पण असतं, त्यांना एनर्जीची पण जास्त गरज असते, ऑक्सिजनची पण जास्त गरज असते, उंच चढायचं उतरायचं असतं. त्या कारणामुळे यांच्यामध्ये आपल्यापेक्षा जास्त रेड ब्लड सेल्स असतात, कारण त्यांना एनर्जी प्लस ऑक्सिजनची जास्त गरज असते उंच अल्टिट्यूडला, आणि तिथं ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं. मग जर ट्रान्सपोर्टचं वाहनाचे जास्त वाहनं वाढवले तर ज्यावेळेस गरज पडेल, जशा आपण वाळूच्या ट्रका आणून ठेवतो आणि जशा वा वा म्हणजे उपयोगी पडतील तशा वापरतो, जशी गरज पडेल तसे, तसंच आहे रेड ब्लड सेल जास्त असतात. ओके, आता पुढे जाऊ आपण. आता लाईफ सायकल जाणून घेणं भरपूर महत्वाचं आहे बघा. आपल्याला कॅन्सर बघायचं आहे ना, कॅन्सर काय ते लाईफ सायकल कशाची, पेशींचं. ज्या व्हाईट ब्लड सेल्स आहेत, पांढऱ्या पेशी, त्या तीस तेराच दिवस जगतात बघा. कारण त्या काय आहेत, कशाबरोबर लढतात पांढऱ्या पेशी? रोगांबरोबर, व्हायरस बरोबर लढतात. म्हणजे ते आपलं सैन्य आहे बॉर्डरवरचं, ते लवकर मरणारच ना, मृत्युमुखी पडतात ते, लढता लढता मरतात त्या. त्यांचं आवडतं खाद्य काय आहे तुम्हाला सांगितलं, विटॅमिन्स. आणि त्याच कारणामुळे तुम्हाला सांगितलं सत्तर टक्के आपल्या जेवणामध्ये विटॅमिन्सचं प्रमाण असू द्या, म्हणजे फळं आणि भाज्या असू द्या किंवा बाकीचे जे नॅचरल आहेत शेंगादाणे, म्हणजे जे नॅचरल गोष्टी आहेत त्या खा.
भाकरी फक्त तीस टक्के किंवा त्याच्याही पेक्षा कमी करा, कारण आपल्याला जास्त एनर्जीची गरज नाही. जर जेवढं मेहनतीचं तुम्ही जास्त काम करता तेवढीच गरज पडते एनर्जीची. आपण जास्त गरज पडत नाही शरीराला एनर्जीची, म्हणून जास्त भाकरी चपात्या तर खाऊच नका. अजूनही मी प्रत्येक वेळेस सांगतो, गहू आपल्या शास्त्रानुसार जनावराचं खाद्य आहे, सायंटिफिकली सुद्धा ते जनावराचं खाद्य आहे आत्ताच्या सायन्सनुसार, कारण त्याच्यात ग्लुटन असतंय, चिकट. जे मांसाहारी प्राणी असतात त्यांचा मेटा मेटाबॉलिझम रेट, पचनचा जो रेट आहे तो जास्त असतो आपल्यापेक्षा, कारण त्यांना जड अन्न पचवायचं असतं, त्याच्यामुळे त्यांचं शरीर थोडंसं जड अन्न पचवण्यासाठी बनवलेलं असतं. ओके, त्याचा रेट जास्त असतो. तसंच आहे जे थंड वातावरणातले जे लोक आहेत, जिथे मायनस डिग्री टेम्परेचर असतं, तिथं काही खायला भेटत नाही, झाडच उगत नाही, म्हणून जे प्राणी भेटतील ते प्राणी कापून खातात ते. त्यांचं काय आहे, ते मजबुरी आहे. ओके, त्यांना अलाउड आहे, ते पाप नाही होत, कारण त्यांचा जीव जर जात असेल आणि जर आपण दुसऱ्याचा जीव घेतला जीव वाचवण्यासाठी तर ते पाप नसते. <laughs> ओके, तसं त्यांना अलाउड आहे. पण आपल्याकडं भरपूर आहे ना, आपलं शरीर पण तसं बनलेलं नाहीये प्राण्यांसारखं. आपण माणूस आहे, लक्षात घ्या, थोडासा गर्व बाळगा, आपण माणसं आहेत, प्रॉपर माणसं आहेत. सो ॲनिमलमध्ये जसं त्यांचं मेटाबॉलिझम जास्त फास्ट असतो तसा थंड वातावरणातल्या प्रदेशातल्या लोकांचा असतो, कारण त्यांना एनर्जीची जास्त गरज असते. तेवढं एकच कारण आहे, ते ॲनिमल नाही आहेत, माणसंच आहेत, पण फक्त त्यांचं खाणं वेगळं आहे त्या तिकडच्या डेमोग्राफीनुसार, जिथं जे अवेलेबल आहे ओके त्याच्यानुसार त्यांचं खाणं बनलं आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे. पण आपल्याकडे जर अवेलेबल आहे तर आपण जे अवेलेबल आहे तेच खाल्लं पाहिजे. ओके, चला पुढे जाऊ. सो व्हाईट ब्लड सेल्ससाठी आपल्याला काय खायचं आहे तुम्हाला सांगितलं मी, विटॅमिन्स जे आहे ज्यामध्ये आहेत फळं, भाज्या, ओके, ते जास्त खा, म्हणजे या पेशीला थोडीशी ताकद येईल लढायला. त्याच्यानंतर रेड ब्लड सेल्स एकशे वीस दिवस जगतात बघा. आपल्या शरीरामध्ये एनर्जी म्हणजे ग्लुकोज आणि ऑक्सिजन इकडे तिकडे वाहून नेण्याचं काम रेड ब्लड सेल्स करतात. त्यांचे एकशे वीस दिवस त्यांचं आयुष्य आहे. लिव्हर सेल्स, आता लिव्हर तुम्हाला सांगितलं आपल्या शरीरातलं काय आहे, ते इंजिनिअरिंग वर्कशॉप आहे. जर आपल्या शरीराला कुठला नवीन व्हायरस आला, काही नवीन फॉरेन गोष्ट आली जी काही माहिती नाही, आपल्या शरीरामध्ये मेमरीज नाही आहे त्याच्या, तर ती गोष्ट कुठं जाते, लिव्हरकडे. जसं दारू आहे, दारू शरीरासाठी बनवली नाही, मग ती लिव्हरकडे जाते. लिव्हर स्वतःचं बलिदान देतं कवरचं. मला त्या दारूच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय मी बघा एकदम डिटेलमध्ये. आणि म्हणूनच त्या लोकांचा हळूहळू लिव्हर छोटं होत जातं, पण त्यांचं अठरा महिने अठरा महिने जगतात त्या सेल्स. म्हणूनच हे दारुडे लोक वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जगतात दारू पिऊन सुद्धा.
ओके, काही लोक बोलतील आमचा भरपूर दारू पितो तरी जगतोय व्यवस्थित. ह्या ज्या सेल्स आहेत अठरा महिने त्यांचं आयुष्य आहे, भरपूर तगड्या आहेत त्या, स्ट्रॉंग आहेत. ओके, दीड वर्ष त्या जगतात, म्हणून त्याचं लिव्हर स्ट्रॉंग राहतं. भरपूर स्ट्रॉंग आहे लिव्हर, देवाने तसं बनवलंय, माहिती आहे त्याला, बहुतेक माहिती होतं आपण बरेच उद्योग करणार आहे. ओके, त्याच्यानंतर ब्रेन सेल्स सगळ्यात महत्वाचं, हे शॉकिंग आहे बघा, शॉकिंग आहे. ब्रेन सेल्स life लॉंग, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहेत तोपर्यंत त्या ब्रेनच्या सेल्स जग जगतात. तुमचं जेवढं आयुष्य आहे तेवढं त्या ब्रेन सेल्सचं आयुष्य आहे बघा. आणि तेच कारण आहे, जर ब्रेन डेड झाला तर माणूस काहीच, म्हणजे डॉक्टर कुठलाच काही करू शकत नाही. बाकीचे अवयव जरी चांगले असले तरी तुझं संपलं काम, कार्यक्रम झाला. आणि त्याच कारणामुळे ओरडून ओरडून सांगतात हे पोलीस लोक वगैरे, अरे हेल्मेट घाला, टू व्हीलरवाले, बाईक बाईकवाले हेल्मेट. कारण कसं आहे माहिती आहे का, जे लिम्स आहेत म्हणजे हात आणि पाय आणि बाकीचे जे ऑर्गन्स आहेत ते रिप्लेस होऊ शकतात. इव्हन हार्टचं पण ट्रान्सप्लांट होतं हो, पण ब्रेनचं होत नाही. त्याच्यामुळे जर डोकं जागेवर असेल, व्यवस्थित असेल तर माणूस जगण्याचे चान्सेस वाढतात. नाईन्टी पर्सेंट केसेसमध्ये ऍक्सिडेंटच्या ब्रेनला जर इजा झाली तर माणूस जगत नाही, जगला तरी वेडा होतो आणि तो दुसऱ्यावर बोज बनतो. ओके, पॅरालाइज होऊन जातो. टेन पर्सेंटमध्ये काय होतं माहिती का, रक्तस्रावामुळे मरतात, लवकर त्यांना घेऊन गेलं जात नाही, त्यांचं रक्त जातं, कमी होत जातं. कमी होत गेल्यानंतर पहिलं ब्रेनच डेड होतो ना, कारण त्याला वीस टक्के रक्ताची, म्हणजे वीस टक्के जे रक्त आहे आणि एनर्जी आहे ते ब्रेन वापरतं आपलं. ह्या ज्या सेल्स आहेत ज्या life लॉंग आहेत त्या भरपूर महत्वाच्या आहेत आपल्या शरीरामध्ये, सगळ्यात महत्वाच्या सेल्स आहेत त्या. म्हणून जर एनर्जी कमी पडली तर आपल्याला चक्कर येते, अंधार येतं, अंधार पडल्यावर लगेच माणूस झोपतो. स्वतःला वाचवण्यासाठीच हेच, एकदा झोपले की त्याला माहिती आहे शरीराला खाली सपाट झाले, कारण आपण जर जोपर्यंत उभे आहेत तोपर्यंत आपल्या याला वरती रक्त फेकायचं आहे ताकदीने. आपण जर सपाट झालो तर ब्लड प्रेशर काय होतो, कमी होतो आणि आपल्या मेंदूला इझिली रक्त पुरवठा होतो. म्हणून ही निसर्गाची करणी आहे बघा. जर तुम्हाला जर कमी पडलं मेंदूला तर चक्कर येते आणि तुम्ही पडता खाली, थोडीफार इजा होते पण माणूस परत जिवंत होतो, मरत नाही. म्हणजे माणूस मरू नये म्हणून चक्कर हे दिलंय गोष्ट. सो ह्या सेल्स भरपूर महत्वाचे आहे आणि त्याच्याचमुळं हेल्मेट वापरा. ह्या जर सेल्स मेल्या तर तुम्ही पण संपल्यात जमा आहेत बघा, लक्षात. आणि काय होतं माहिती, गावाकडं शंभर दोनशे रुपयाचं हेल्मेट घ्या, त्या कवटी आणि चालत्या उड्या मारत <laughs> पोलिसांकडून वाचण्यासाठी. मग काय म्हणणार, नाही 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 मला हेल्मेट जमत नाही. अरे जीव गुदमडतो त्यांनी हेल्मेटनी, मला जमत नाही. अरे मग चांगल्या कंपनीचं हेल्मेट घे ना, चांगली डिझाईन असते त्याची.
ओके, स्टड्स वगैरे कंपन्या आहेत. ओके, त्यांचे चांगले हेल्मेट आहे, त्याला प्रॉपर एअर सर्क्युलेशन असतं, वा असं आतून जाते हवा, म्हणजे नाकाला कधीही तुम्हाला गुदमारल्यासारखं होणार नाही. आठशे हजार रुपयात चांगले हेल्मेट येतात कंपन्यांचे, चांगल्या कंपन्यांचे. त्याच्यामुळे बघा तुमचं डोकं वाचणं भरपूर गरजेचं. भरपूर ऍक्सिडेंट होतात गावाकडं. माझ्या एका जवळच्या नातेवाईकाचा पण झाला, दोन जणांचा झाला. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगतोय, ब्रेनला जर इजा झाली ऍक्सिडेंट, आणि साधी गोष्ट असते, कशावरून सरकला माहिती आहे तो, डांबरी रोडची जी कट कटडा असतं ना, तिथं खड्यावरून पुढचं चाक सरकलं आणि डोकं डांबरी रोडवर, त्याचं ब्रेनला इजा झाली, ब्रेन मोठं झालं आणि काही दिवसात गेला तो. बराचसं बिल पण करून गेला आईवडिलांसाठी, दीड दोन लाख रुपयाचं. अरे साधं हेल्मेट घातलं असतं आठशे रुपयाचं तर त्याचा जीव वाचला असता. आईवडिलांना म्हणजे खरंच अवघड अवघड परिस्थिती झाली त्यांची त्यांच्या नंतर आईवडिलांची. सो आपली जिंदगी फक्त आपली नाही आहे, एवढा लक्षात घ्या. आपल्या मागं आपले आई वडील आहेत. बघा, आईवडिलाचं मन जाणून घेण्यासाठी आई वडील बनावं लागतं, अशी म्हण आहे आपल्याकडं, आणि खरं आहे ते, अनुभव आहेत. आई वडील तुमच्यासाठी त्यांचा स्वतःचा जीव देतील बघा, एवढा जीव असतो तुमच्यावर. पितृऋण मला सांगितलं, देवऋण, पितृऋण आणि ऋषी ऋण, तीन ऋण असतात सोसायटीचं तिसरं ऋण. सो पितृऋण फेडायचा प्रयत्न करा जिवंतपणे. मेल्यावर कावळे किंवा लोकांना दाखवण्यासाठी मोठे मोठे जेवणं घालून उपयोग नाहीये. आजकाल तर कोणी खात पण नाही ती जेवणं. सो जिवंतपणेच आईवडिलांची सेवा करा, त्यांच्यासाठी स्वतःची सुरक्षितता राखा, हेल्मेट घाला, चांगल्या कंपनीचं घ्या, कोणी काही म्हणणार नाही. कोणी जर आईवडील म्हणले तर सांगा, त्याला उदाहरण द्या, माझ्या मित्राचं जसं झालं तसं. छोटा खडा, एका खड्यावरून माणूस गेला. बघा पटतंय का? माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही सुरक्षित राहावं, फिट राहावं आणि आनंदी राहावं बघा. ओके, नमस्कार.